News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरमध्ये संग्राम ऑटोमोबाईल्सचे भव्य उद्घाटन. टायर अँड सर्व्हिसिंगचा नवा पत्ता संग्राम ऑटोमोबाईल्स आजपासून सुरू. आज कुष्ठधाम रोड, सोनानगर चौक येथे संग्राम ऑटोमोबाईल्सचा भव्य उद्घाटन सोहळ्याला परिसरातील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या शुभहस्ते उद्घाटन संपन्न झाले. सुरुवातीपासूनच उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलेल्या या सोहळ्यात नागरिक, व्यावसायिक व स्थानिक कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळाली. यावेळी धर्मेंद्र शिंदे व संदीप घोडके यांनी पाहुण्यांचं स्वागत करून नवीन ऑटोमोबाईल सेवा केंद्रातील सुविधा व आगामी उपक्रमांची माहिती दिली. कॉन्टिनेंटल, सिएट, ब्रिजस्टोन, योकोहामा, अपोलो अशा नामांकित टायर ब्रँड्सखाली कार्यरत असलेल्या या सेंटरला परिसरात आजपासून अधिकृत सुरुवात झाली असून ग्राहकांसाठी अत्याधुनिक सेवा उपलब्ध करून देणार असल्याचे सांगण्यात आले. या कार्यक्रमास जालिंदर शिंदे, सुनील धनगर, नितीन शेलार, रुपेश चव्हाण, रवी लोखंडे, युवा नेते महेश धनगर, गोरख शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
अहिल्यानगर शहराच्या कुष्ठधाम रोड परिसरामध्ये आज धर्मेंद्रजी शिंदे व शिंदे परिवाराच्या पुढाकारातनं संग्राम ऑटोमोबाईल्स या नवीन ऑटोमोबाईल क्षेत्रातलं एक नवीन पाऊल या शिंदे परिवाराने टाकलेलं आहे. एक चांगल्या प्रकारचं या ऑटोमोबाईल क्षेत्रामधलं विशेषतः टायर असेल, अलाइनमेंट असेल, याच्यामधलं एक चांगलं ज्ञान या धर्मेंद्र शिंदे यांनी अवगत केलेलं आहे आणि त्या ज्ञानाचा कुठेतरी व्यावसायिकरित्या उपयोग करून घेण्याचा प्रयत्न आज त्यांनी केलेला आहे. आणि फक्त एकटा व्यवसाय नसून आज 4-2 जणांना याच्या माध्यमातून नोकरी देखील मिळणार आहे. जी रोजगाराची देखील एक चांगल्या प्रकारे निर्मिती आज धर्मेंद्र शिंदे यांनी पुढाकार घेऊन कुठेतरी केलेला आहे. नवीन नवीन एक युवा पिढी ही उद्योगच्या माध्यमातून ज्यावेळेस पुढे येते तर यांच्या माध्यमातून प्रत्येकाच्या माध्यमातून कोणाला कोणाला एक चांगला रोजगार देखील निर्माण होत असतो. म्हणून आज धर्मेंद्र यांनी चांगला पुढाकार घेतला आहे. संपूर्ण शिंदे परिवार हा वैदवाडी परिसरामध्ये आज नवीन पिढी कुठेतरी पुढे येते आणि त्यातनं नवीन रोजगार निर्मिती करण्याचा देखील चांगल्या प्रकारे प्रयत्न करते. म्हणून अनेकांनी अशा चांगल्या प्रकारे नवीन नवीन व्यवसाय सुरू केले पाहिजेत आणि फक्त आपल्यापुरतं नाही तर इतरांना देखील आपल्या माध्यमातून रोजगार कसा मिळता येईल हा एक चांगलं उदाहरण आज धर्मेंद्र शिंदे यांनी पुढाकार घेऊन केलेला आहे. तर मनापासून त्यांच्या या व्यावसायिक उपक्रमाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. दत्त जयंतीच्या शुभमुहूर्तावरती त्यांनी हे चांगलं पाऊल टाकलेलं आहे. निश्चित रूपानं गुरुदेव दत्त महाराज त्यांना असेच त्यांच्यावर कृपादृष्टी राहून देऊन एक चांगल्या प्रकारे पुढच्या काळामध्ये व्यावसायिक दृष्टिकोनातून चांगली प्रगती त्यांची होत राहो अशीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो. त्यांना नवीन व्यवसायाकरता शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.